श्री पूर्वेशजी सरनाईक यांचा अतोचित सत्कार माननीय श्री अक्षयजी पिंगळे, जिल्हा प्रमुख युवा सेना व तसेच माननीय श्री प्रसादजी थोरवे, विधानसभा प्रमुख युवा सेना यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी व तसेच आमचे सहकारी मित्र अमरजी मिसाळ यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी तिचा युवा सेना युवा विजय Maharashtra दौरा या ठिकाणी
इकडे समोर सगळ्यांनी.
या ठिकाणी माननीय श्री पूर्वेशजी सरनाईक.
आज या ठिकाणी युवा Maharashtra विजय दौरा ह्याची सुरुवात 2 दिवसापूर्वी मी सावंतवाडीपासून सुरुवात केलेली. सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, रत्नागिरी, राजापूर, गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, महाड आणि आज या ठिकाणी कर्जतला ह्या दौऱ्याची सांगता आहे. आणि मी खरा मनापासून आदरणीय महेंद्र थोरवे साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की एक अतिशय चांगली बैठक आज त्यांच्या नेतृत्वाखाली या कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये आयोजित करण्यात आली होती. माझे मित्र प्रसाद थोरवे, आमचे जिल्हाध्यक्ष अक्षय असतील, आमचे तालुका अध्यक्ष अमर असेल आणि आमचे विभागाचे सचिव रुपेश पाटील, मी यांचं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आज सर्व कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. कुठली सभा नव्हती, फक्त त्यांच्याशी प्रत्यक्षात चर्चा करून पुढे संघटना आपल्याला कशी वाढवता येईल आणि संघटनेच्या माध्यमातून अनेक असे वेगवेगळे कार्यक्रम कसे राबवता येईल ह्या दृष्टिकोनातून आजची ही बैठक आम्ही आयोजित केली होती. आणि प्रामुख्याने मी आपल्याला सांगतो की येणाऱ्या काळामध्ये युवा सेनेच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम हे या जिल्ह्याच्या माध्यमातून ह्या तालुक्यामध्ये नक्कीच हे राबवले जातील, हे सुद्धा आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सांगतो. नाही, नक्कीच कर्जत विधानसभा मतदारसंघातली जी आमची युवा सेना आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करत आहे आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते पुढाकार घेत असतात. आणि फक्त आज कसं आहे, जरा कर्जतमध्ये ही बैठक घेतल्या असल्यामुळे बाजूच्याही विधानसभा मतदारसंघामध्ये ह्याचा इम्पॅक्ट होणार असा माझा विश्वास आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये असेच चांगले उपक्रम हे युवासेनेच्या माध्यमातून आणि युवा सैनिकांच्या माध्यमातून राबवले जातील हे मला पूर्ण विश्वास आहे. धन्यवाद.